विशाळगडावरील अतिक्रमण सरकारने हटवावं ही मागणी घेऊन माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आंदोलन सुरू केलं. मात्र या आंदोलनामुळे कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि माजी पालकमंत्री सतेज पाटील यांनी संभाजीराजेंवर टीका केली. किल्ल्यावरील अतिक्रमणाच्या मुद्द्याबाबत संभाजीराजे यांची भूमिका योग्य आहे का हे त्यांना विचारा, अशी टीका मुश्रीफ यांनी केली होती. राजर्षी शाहू महाराजांच्या पुरोगामी जिल्ह्याला हे कृत्य शोभणार नाही असंही मुश्रीफ म्हणाले होते. त्यावर संभाजीराजे यांनी मुश्रीफांना मला पुरोगामित्व शिकवू नका असे प्रत्युत्तर दिले. दरम्यान आपल्या आंदोलनाला यश आल्यानंतर संभाजीराजे यांनी 16 जुलै रोजी कोल्हापुरात प्रसारमाध्यमांशी बातचीत केली. यावेळी त्यांनी मुश्रीफ आणि सतेज पाटलांच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं. संभाजीराजे म्हणाले, विशाळगडावर 2-2, 3-3 मजली अतिक्रमणं झाली होती. किल्ल्यावर अनेक शिवकालीन विहिरी आहेत, परंतु काही लोकांनी त्या विहिरींवर जाळी टाकून त्यावर सिमेंट कॉन्क्रीटचा ओटा बनवून त्यावर अतिक्रमण केलं होतं. घर इमारती बांधल्या होत्या. आम्ही हे खपवून घेणार नाही. माजी खासदार म्हणाले की काही नेते मंडळी खाली गडाच्या पायथ्याशी उभे राहून बोलतात. मला त्या लोकांना विचारायचं आहे की तुम्ही कधी गडावर गेलाय का? माझं या लोकांना आव्हान आहे की त्यांनी सांगावं ते कधी गडावर गेले आहेत का? कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि माजी पालकमंत्री सतेज पाटील हे मला सांगतात की मी असं बोलू नये. संभाजीराजेंनी पुरोगामित्व सोडले वगैरे गप्पा मारतात, परंतु मला यांना विचारायचं आहे की तुम्ही कधी किल्ल्यावर गेला आहात का? तुमचा मला बोलण्याचा काय अधिकार आहे? तुम्ही किल्ल्यावर जा, काम करा आणि मग बोला. संभाजीराजे म्हणाले, माझ्यावर टीका करणाऱ्या लोकांना मला विचारायचं आहे, तुम्ही आत्तापर्यंत किल्ल्यांसाठी काय काम केले आहेत? मला मुश्रीफांना विचारायचं आहे की तुम्ही कधी विशाळगडासाठी निधी दिला आहे का? कोल्हापूरच्या बाहेर असलेल्या किल्ल्यांचा सोडा, किमान कोल्हापुरातील किल्ल्यांसाठी काही पैसे दिले आहेत का? मी ठामपणे सांगू शकतो, मी विशाळगडासाठी काम केलं आहे. कोल्हापुरातील इतर किल्ल्यांसाठी देखील कामं केलीत. पुरातत्व विभागाच्या माध्यमातून मी विशाळगडाला 5 कोटी रुपये मिळवून दिले. रामगडावर महाराणी ताराबाई यांचे वास्तव्य होते, त्या किल्ल्यासाठी देखील मी 5 कोटी दिले. मला या लोकांना विचारायचं आहे की तुम्ही किल्ल्यांसाठी काय केलंय? तुम्ही किल्ल्यांना काही दिलंय का? मुळात माझ्यावर बोलण्यासाठी तुमच्याकडे अधिकार असायला हवा. एक माणूस किल्ल्यांसाठी काम करत असेल तर तुम्ही त्याला बदनाम करताय, हे योग्य नाही.